नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Swami24 या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आजचा जो टॉपिक आहे आपला तो गुरुचरित्राबद्दल आहे. अनेक लोक गुरुचरित्राचं पारायण करतात घरामध्ये, अनेक लोक सामूहिक पारायण करतात केंद्रामध्ये. आज मी तुमच्यासाठी गुरुचरित्र पारायणाबद्दल तीन महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन आलेलो आहे आणि समाधान तुम्हाला आज करून देणार आहे. ते प्रश्न म्हणजे की गुरुचरित्र पारायण पहिली गोष्ट तर का करायचं असतं, हा एक प्रश्न. दुसरी गोष्ट, गुरुचरित्र पारायण हे कोणी करायचं असतं, आणि तिसरी गोष्ट, गुरुचरित्र पारायण हे कधी करायचं. तर बघा, गुरुचरित्र पारायण हे सगळ्यात करण्याचं सगळ्यात मुख्य कारण काय आहे, का करायचं गुरुचरित्र पारायण? तर बघा, असं सांगितलं गेलेलं आहे दत्त संप्रदायामध्ये की गुरुचरित्र हे का करायचं, तर गुरुचरित्र हे करतात मुख्यतः. तसं गुरुचरित्र करण्याचे अनेक लोकांचे वेगवेगळे उद्देश असू शकतात, पण गुरुचरित्र करण्याचा मुख्य उद्देश हा असतो की गुरुचरित्र पारायण केल्याने पितृदोषाचं निवारण होतं. आणि हा पितृदोष काय असतो, तर पितृदोष हा तुमच्या जीवनातील ज्या काही समस्या आज आहेत त्या सगळ्या समस्यांचं मूळ कारण, रूट कॉज ज्याला म्हणतो आपण. इतर तुमचे समस्यांचे कारण तुम्ही म्हणणार की हे असं झालंय, आमच्या घरातला हा व्यक्ती असा वागतो किंवा तो तसा, किंवा त्याने अमुक अमुकने असं केलं म्हणून माझं असं झालं, हे सगळं निमित्त झालं. मी तुम्हाला मूळ कारण सांगतोय. तुमच्या समस्यांचं मूळ कारण असतं पितृदोष. पितृदोषाचं निवारण जर ज्याला करायचं आहे तर त्याला गुरुचरित्र पारायण करायचंच करायचं आहे. गुरुचरित्र पारायणाने पितृदोष निवारण होतो आणि हा पितृदोष जो आहे हा कमी अधिक प्रमाणामध्ये प्रत्येकाला असतो. लक्षात घ्या, तुम्हालाही आहे, मलाही आहे, प्रत्येकाला आहे, पण प्रत्येकाचं पितृदोषाचं प्रमाण हे वेगवेगळं असतं. ठीक आहे. मग दुसरा प्रश्न येतो की गुरुचरित्र पारायण कोणी करायचं आहे? तर बघा, पितृदोष जर मी आत्ताच म्हणतोय की पितृदोष हा प्रत्येक व्यक्तीला आहे, प्रत्येकाला असतो कमी अधिक प्रमाणामध्ये. कोणाला कमी असतो म्हणून त्रास जाणवत नाही, आणि कोणाला जास्त असतो, कोणाला प्रखर पितृदोष देखील असतो. ज्याला प्रखर पितृदोष आहेत तर अशा लोकांना तीव्र त्रास होतो. म्हणजे अशा घरामध्ये घरातला कर्ता व्यक्ती हा अकस्मात त्याचं निधन होत असतं अनामिकपणे, म्हणजे कुठली आपण तसं काही कारण नसताना घरातील कर्ता व्यक्ती जो असतो त्याचा मृत्यू होतो, अपघाती मृत्यू.
अपघाती मृत्यू म्हणजे एकतर तो अपघाताने कुठल्या तरी जातो किंवा त्या व्यक्तीला काहीतरी इतकं त्याला संकट येतात किंवा इतका त्याला काहीतरी त्रास होतो की तो आत्महत्येपर्यंत पाऊल उचलतो. ठीक आहे, कुठल्या तरी अशा अपघाती पद्धतीने घरातला कर्ता व्यक्ती सगळ्यात पहिले जातो आणि त्या पाठोपाठही जर त्या दोषाच्या बाबतीत आपण गांभीर्याने नाही बघितलं, त्याचं निवारण करण्यासाठी प्रयत्न नाही केला तर ह्या घटना चालूच राहतात. घरामध्ये वडिलांचं आणि मुलाचं कधीही पटत नाही, एकमत होत नाही, सतत त्यांच्यात भांडणी होतात, मतामध्ये कायम दुमत असतं, त्यामुळे घरात कायम गढूळ वातावरण असतं, झगडे कटकटी तंटा नेहमी होत असतात. कायम घरात चार लोक आहेत तर चार इंची तोंड चार दिशेला असतील, कधी एक होणार नाही. हे सगळे पितृदोषाचे लक्षणे आहेत. तुमच्या तोंडापर्यंत आलेला घास, कुठली तरी गोष्ट आहे ना, अगदी घास तोंडापर्यंत आलेला आहे आणि तो चालला जाईल, अचानक होणारं नुकसान. लक्ष्मी तुमच्या घरात लाख येत असेल पण तुमच्या हातात पैसाच टिकत नाही, म्हणजे कितीही पैसा येतोय पण तो जसा येतोय तसा जातोय. दवाखान्यात जास्तीत जास्त पैसा तुमचा जातोय, सतत आजारी राहतात घरात. हे सगळे जे लक्षणं आहेत हे सगळे पितृदोषाचे लक्षणं आहेत, लक्षात घ्या. म्हणून मी म्हणतोय की सगळ्या घटनांचं सगळ्या गोष्टींचं मूळ कारण, रूट कॉज असतं पितृदोष. मग पितृदोष प्रत्येकाला असतो ना, मग गुरुचरित्र पारायण कोणी करायचं आहे? तर गुरुचरित्र पारायण करायची गरज ही प्रत्येकाला आहे, हे लक्षात घ्या. प्रत्येकाने गुरुचरित्र पारायण आयुष्यात करायचंच आहे, केलंच पाहिजे. हे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर सांगतोय. कोणी करायचं? प्रत्येकाने करायचं गुरुचरित्र पारायण. बरं, त्या प्रत्येकामध्ये कोण मग? महिला, पुरुष, बाल, वृद्ध, अबाल वृद्ध, कोण? सगळेजण. ज्याला ज्याला वाचता लिहिता येतं आणि ज्याला करण्याची इच्छा आहे, आतून ज्याच्या अंतरात्म्याने सांगितलं की मला गुरुचरित्र करायचं आहे, मग ती महिला असो, तो पुरुष असो, तरुण असो, वयोवृद्ध असो, लहान असो, कोणी असो, ज्याच्या अंतरात्म्याने सांगितलं की मला गुरुचरित्र पारायण करायचं आहे त्याने नक्की करायचं आहे. गुरुचरित्र पारायण करायला महिला, पुरुष, वयोवृद्ध असं कुठलंही बंधन नाही आहे. प्रत्येक जण करायचं आहे, जो करणार आहे त्याचं कल्याणच आहे. ठीक आहे, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर सांगितलं की कोणी करायचं आहे, प्रत्येकाने करायचं आहे, प्रत्येक जण करू शकतो. ठीक आहे, फक्त काय असतं की जसं मी आत्ता सांगितलं तुम्हाला की पितृदोष असतो तर प्रत्येकाला, पण तो कमी अधिक प्रमाणात असतो. म्हणजे पितृदोषाची जी तीव्रता असते ना ती वेगवेगळी असते प्रत्येकाची, आणि त्या तीव्रतेमुळे, त्या वेगवेगळ्या गोष्टी असल्यामुळे प्रत्येकाला गुरुचरित्राचं जे पारायण असतं ना ते इष्ट संख्येत करायचं असतं, म्हणजे ती संख्यासुद्धा वेगवेगळी असते. म्हणजे जेव्हा आपण केंद्रात जातो किंवा आपण मठात जातो, आपल्याला जिथून गुरुचरित्र पारायणाचा सल्ला मिळतो, सेवा मिळते, तर मग ती तीव्रता बघून, तुमच्या पितृदोषाची तीव्रता किती आहे ते बघून तुम्हाला इष्ट संख्येचे पारायण दिले जातात. कोणाला 3 पारायण करायला लावले, सलग 3 पारायण करायला लावतात 3 महिन्यांमध्ये, किंवा कोणाला 9 पारायण करायला लावतात, कोणाला 5 पारायण करायला लावतात. जशी तुमची समस्या, जेवढा तुमचा पितृदोष प्रखर असेल त्या पद्धतीने तुम्हाला इष्ट संख्येचं पारायण हे करायला सांगितलं जातं आणि ते आपण केलं पाहिजे अगदी तंतोतंत.
ठीक आहे, त्यामुळे पारायण प्रत्येकाला करायचं आहे, पण वेगवेगळ्या संख्येने करू शकतो आपण, आपल्या समस्येच्या दोषाच्या तीव्रतेनुसार करायचं आहे. ओके, त्याच्यानंतर तिसरा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मी तुम्हाला सांगत आहे की गुरुचरित्राचं पारायण हे करायचं तर आहे, पण हातात पारायण घेण्याआधी, पारायण सुरू करण्याआधी काय विचार करायचा आहे आणि काय गोष्टी लक्षात घ्यायच्या, पारायण कधी करायचं? तिसरा प्रश्न, कधी पारायण करायचं? तर बघा, मन असता पवित्र सदा काळ वाचावे गुरुचरित्र, ही जी उक्ती आहे ना, या उक्तीप्रमाणे मुख्य गोष्ट म्हणजे तुमचं मन पवित्र असेल, म्हणजे मनाची जर इच्छा झाली तर जेव्हा जेव्हा तुमच्या मनाची इच्छा होणार आहे तेव्हा तेव्हा सदाकाळ म्हणजे कधीही तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकता, त्याला बंधन नाही. पहिली गोष्ट या उक्तीप्रमाणे. पण महत्त्वाच्या गोष्टी, गुरुचरित्र पारायण सुरू करण्याआधी तुम्हाला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. नियम वगैरे मी सांगत नाही आहे, नियम सगळ्यांना माहिती आहेत, मी नियमबद्दल बोलत नाही. गुरुचरित्र पारायण करण्याचा जर तुम्ही विचार करतायत ना लावण्याचा, तर त्याआधी काही गोष्टी तपासून घ्या आणि मगच पारायणाला सुरुवात करा. काय गोष्ट? तर बघा, पहिली गोष्ट, जर तुम्ही गुरुचरित्र पारायण घरात किंवा कुठेही लावायचा विचार करत असणार तर सगळ्यात पहिले आपल्या परिवारामध्ये आणि आपल्या नातेवाईकांमध्ये जेवढे तुमचं नातेवाईक भाऊबंदकी वगैरे असते तर थोडासा तपास करून घ्या की आपल्या नातेवाईकांमध्ये कुठे कोणी व्यक्ती सिरियस तर नाही आहे. म्हणजे म्हातारे जे लोकं असतात, वयोवृद्ध लोकं, तर एखादी आपल्या परिवारामध्ये नातेवाईकांमध्ये एखादी वयोवृद्ध व्यक्ती गंभीर तर नाही आहे, म्हणजे असं नाही ना की अगदी शेवटच्या स्टेपला कोणी आलेला आहे, एखादा व्यक्ती, वृद्ध व्यक्ती वगैरे, की जो अचानक 2-4 दिवसामध्ये, 3-4 दिवसामध्ये ज्याचं निधन होऊ शकतं, असं कोणी आहे का आपल्या परिवारामध्ये? सगळ्या नातेवाईकांमध्ये जरा फोन वगैरे करून ही माहिती घ्या. ठीक आहे. असं का? कारण की तुम्ही गुरुचरित्र पारायण लावलं आणि बऱ्याचदा असं होतं बऱ्याच जणांचं की पारायण लावलं आणि 2-3 दिवस झाले आणि परिवारामध्ये नातेवाईकामध्ये कोणीतरी व्यक्ती, वृद्ध व्यक्ती वगैरे वारतो आणि मग तुम्हाला सुतक लागतं आणि सुतक लागल्यानंतर तुम्हाला गुरुचरित्र तिथून पुढे वाचता येत नाही. मग अशा लोकांची गत अशी होते की पारायण लावलं गेलेलं आहे, पारायण लावल्यानंतर त्याला मध्ये अपूर्णसुद्धा सोडत नाही. मग अशा वेळेस आपल्याला फार टेन्शन येतं. मग अशा वेळेस काय करायचं असतं, जर अशीच गत झाली तर मग तेव्हा एक उपाय असतो की पारायण तर मध्ये सोडायचं नसतं. तुमचं जिथपर्यंत वाचून झालेलं आहे, तुम्हाला ज्या वेळेस फोन आला ना की आपल्याला सुतक पडलं, तर त्याच वेळेस ते पारायणाचं वाचन थांबवायचं असतं. त्यानंतर तुमचं जिथपर्यंत वाचून झालेलं आहे तिथून पुढे तुम्हाला एक वाचक शोधायचा असतो. कोणी असेल तुमचा मित्र, परिवारातला मित्र असेल, कोणी असेल, नातेवाईक असेल, लहान भाऊ वगैरे, आई वडील कोणीही असतील, तर तुम्हाला एक तुमच्या फॅमिलीतला नाही पण सुतक पडले तर तुमच्या परिवारातला व्यक्ती सोडून तुमचा मित्र परिवारातला व्यक्ती, आजूबाजूचा, गल्लीतला, समोरचा कोणी असेल, तुम्हाला एक वाचक शोधावा लागतो आणि तो वाचकाला तुम्हाला ते कंटिन्यू करावं लागतं. जिथून तुम्ही सोडलेलं आहे तिथून त्याला कंटिन्यू पुढे करायला लागतं. पण अशा वेळेस मुद्दा हा असतो की तुम्हाला कोणी ऐन वेळेस भेटेलच, वाचायला उपलब्ध होईलच असं नसतं.
म्हणून मी म्हणतोय की गुरुचरित्र वाचायच्या आधी, पारायण सुरू करण्याआधी आधी तपास करून घ्या आपल्या नातेवाईकांमध्ये कोणी व्यक्ती अंत्यवस्था आहे का, नसेल तर पारायण सुरुवात करायची. ही पहिली काळजी घ्यायची. दुसरी काळजी काय घ्यायची आहे की पारायणाला सुरुवात कधी करायची. ही एक छोटीशी गोष्ट आहे, पण याच्या पुढची गोष्ट महत्त्वाची आहे. सुरुवात कधी करायची तर सुरुवात बघा शुभ दिवस बघून करायची. कॅलेंडरमध्ये दिवस असतात, काही शुभ दिवस असतात, काही अशुभ दिवस असतात. अशुभ दिवस टाळून कोणत्याही शुभ दिवशी तुम्ही सुरुवात करू शकता. शक्यतोवर काय करायचं आहे की तुम्ही गुरुचरित्राचं जे पारायण आहे ते जर का समजा तुम्ही शनिवारी सुरू केलं तर शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार, सातव्या दिवशी शुक्रवारी पारायणाची सांगता यायला पाहिजे. कारण शुक्रवार हा नृसिंह सरस्वती महाराजांचा गुरुचरित्रामध्ये तो निजानंदनाचा दिवस आहे. म्हणजे त्या शुक्रवारच्याच दिवशी गुरुचरित्रामध्ये जे आपले दत्त महाराज आहेत, नृसिंह महाराज आहेत, त्यांनी कर्दळीवनात प्रस्थान केलेलं आहे. म्हणून जर आपलं पारायणाची सांगता शुक्रवारी येत असेल, शनिवारी सुरुवात केली तर शुक्रवारी सांगता येते, तर ते एक उत्तम तो कालखंड मानला जातो. तर तेवढी एक काळजी घेता आले तर घ्यायचं, अन्यथा असं काही नाही. फक्त अशुभ दिवस नको, कुठल्याही वारी तुम्ही सुरू करू शकता. ही एक गोष्ट झाली. त्याच्यानंतर जर का महिला भगिनी पारायणाला बसत असतील तर महिला भगिनींनी फक्त विशेष एक काळजी घ्यायची आहे की आपला मासिक धर्माचा जो कालखंड असतो, जी तारीख असते, ती तारीख सांभाळून तुम्हाला पारायण म्हणजे ती लक्षात घेऊन तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे. आपल्याला 7 दिवस पारायण करायचे आहे तर तुमचा मासिक धर्म तुम्हाला माहिती असतो, तर फक्त एवढी काळजी घ्यायची की माझ्या या 7 दिवसामध्ये माझ्या मासिक धर्माची तारीख तर येत नाही आहे, हे लक्षात घ्या. कारण बऱ्याच भगिनींच्या बाबतीत असं होतं, विसरतात आणि मध्येच मासिक धर्म येतो, मग त्यावेळेस आपल्याला परत तीच समस्या येते जी मी आत्ताच मगाशी सांगितली. ठीक आहे, मग त्यावेळेस सुद्धा आपल्याला तेच करावं लागतं. परंतु त्यावेळेस काय असतं की मासिक धर्मामध्ये मग ते गुरुचरित्र हा अतिशय पवित्र ग्रंथ मानला जातो, तर मासिक धर्मामध्ये गुरुचरित्राच्या म्हणजे तो संपर्क शक्यतो टाळला गेला पाहिजे. म्हणून मी सांगतोय की विशेष करून मासिक धर्मामध्ये तुम्हाला ती तारीख लक्षात घेऊन मात्र महिला भगिनी पारायणाला बसू शकतात, तेवढी काळजी घ्यायची आहे. ठीक आहे, तर ती एक गोष्ट झाली. आणि आता मी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी तुम्हाला मी आधी नाही सांगितली पण व्हिडिओच्या शेवटी आता सांगत आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की गुरुचरित्र पारायण करण्याआधी सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की गुरुचरित्र हा वेदतुल्य ग्रंथ आहे. हे म्हणजे असं समजा ना ब्रह्मास्त्र आहे. गुरुचरित्र म्हणजे ब्रह्मास्त्र आहे. तर हे ब्रह्मास्त्र हातात तेव्हाच घेतलं जातं ज्यावेळेस त्याला पेलण्याची शक्ती आपल्याकडे आहे, तेवढं सामर्थ्य आपल्याकडे आहे. तर गुरुचरित्र हातात घेण्याआधी माझी सगळ्या माझ्या सेवेकरी बंधू भगिनींना एक नम्र विनंती आहे की तुम्ही गुरुचरित्राला हात लावण्याआधी तुम्ही आधी आपल्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान निर्माण करा, अधिष्ठान ठेवा. ज्यांच्याकडे असेल स्वामींचं अधिष्ठान, म्हणजे स्वामी ज्यांच्या देवघरात आहेत स्थापित त्यांना ठीक आहे, पण ज्यांच्या देवघरात स्वामी महाराज स्थापन नसतील, स्वामींची स्थापना झाली नसेल, त्यांनी गुरुचरित्राला डायरेक्ट हात कृपया लावू नका. त्याचं कारण मी सांगतो. कारण बघा, गुरुचरित्र जसं मी म्हटलोय ब्रह्मास्त्र आहे, फार प्रखर आहे, फार तेजस्वी आहे.
तुम्ही काय असतं की पितृदोषाचं निवारणासाठी गुरुचरित्र पारायण विशेषतः केलं जातं. तर जेव्हा तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करताय ना, त्यावेळेस तुमचे जे पित्र असतात, आता पित्र म्हणजे हे जरी आपले पूर्वज असले पण आता ते आपले पूर्वज आता ते या जगात या लोकात शरीर रूपात नाही आहेत, ते आत्मेच आहेत, आता ते अतृप्त आत्मे आहेत. ठीक आहे, पित्र म्हणजे त्यांची तृप्ती झालेली नाही आहे आणि ते अशांत आहेत. जेव्हा तुम्ही गुरुचरित्र म्हणजे दत्त महाराजांचे चरित्र घरामध्ये पठण करता त्यावेळेस या अतृप्त पित्रांना इतका त्रास होतो की दत्त महाराज आणि दत्त महाराजांचं तुमच्या घरात पारायण सुरू झालं की दत्त महाराज त्यांना आज्ञा करतात आणि महाराजांच्या आज्ञेने ते तुमच्या घरात तुमच्या आजूबाजूला जीवनात त्यावेळेस थांबत नाही. पारायण कालावधीमध्ये तुमची सगळे पित्र हे गावाच्या वेशीबाहेर जाऊन त्यांना थांबावं लागतं महाराजांच्या, दत्त महाराजांच्या, स्वामींच्या आज्ञेने. पूर्ण काळ त्यांना तुम्हाला सोडून, तुमच्या घराला सोडून गावाच्या वेशीबाहेर ते थांबत असतात जोपर्यंत तुमच्या घरात पारायण सुरू आहे. ठीक आहे, आता तुम्ही विचार करा की तुम्ही त्यांना जर 7 दिवस घराबाहेर घालवलं, दूर तुमच्या जीवनापासून घालवलं, तर 7 दिवसानंतर जेव्हा तुमचं पारायण संपतं त्यावेळेस ते परत येणार आहेत आणि त्यावेळेस तुमच्यामुळे जो त्यांना त्रास झालेला आहे त्या त्रासाचं ते तुमच्याकडनं सगळं मग ते प्रायश्चित्त करून घ्यायचा प्रयत्न करतात आणि ते तुम्हाला जो त्रास आधी होत होता ना, तो तुमचा त्रास तो दुपटीने वाढतो. त्यानंतर पारायण कालावधीमध्ये 7 दिवस तुम्हाला प्रचंड शांतता आणि प्रचंड शांती मनाला आणि घरामध्ये जीवनामध्ये जाणवते. 7 दिवस काही होत नाही, पण त्या 7 दिवसानंतर प्रचंड त्रास वाढायला लागतो, डबल होतो त्रास. का? कारण ते पित्र खवळलेले असतात आणि मग ह्या त्रासातनं वाचायचं आहे म्हणून मी सांगतोय, असं होऊ नये की पारायण केलं आणि पारायणनंतर आपल्याला जास्त त्रास व्हायला लागला, असे अनेक जण तक्रार करतात. त्याचं कारण हे असतं. म्हणून सांगतोय, जर तुमच्या घरामध्ये स्वामी महाराजांचं अधिष्ठान आहे, स्वामींचं नामस्मरण, स्वामींची नित्यसेवा तुम्ही आधी करा, आधी सेवा रुजू करा थोडी थोडी, स्वामींच्या चरणी शरण घ्या आणि स्वामी महाराजांच्या शरणी जाऊन स्वामींच्या साक्षीने आणि स्वामींची आज्ञा घेऊन तुम्ही जर गुरुचरित्र पारायण केलं तर तुमच्या मागे स्वामींचं गुरुबळ असतं आणि स्वामींचं गुरुबळ जर असेल तर तुम्हाला नंतरहून देखील पितरांकडून जो त्रास होणार आहे तो महाराज होऊ देत नाही, महाराज तुम्हाला अभय देतात. हे लक्षात घ्या. महाराजांच्या शरणमध्ये राहिले तर तुम्हाला गुरुचरित्राचं सकारात्मक फळ हे दुपटीने मिळेल. म्हणून सांगतोय, पारायण करण्याआधी आपल्या घरात आधी स्वामींची स्थापना करा, स्वामींसमोर बसून स्वामींची आज्ञा घ्या आणि मग पारायणाला सुरुवात करा. तुम्हाला नक्कीच खूप सुंदर आणि दिव्य फळ पारायणाचं मिळणार आहे, त्रास त्यानंतर होणार नाही, हे लक्षात घ्या. ठीक आहे, अशा पद्धतीने मला पारायणाबद्दल नियम तर सगळेच सांगतात, पण पारायण कधी कुणी का करायचं आहे आणि काय काळजी घ्यायची हे मी आज तुम्हाला सांगितलं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट नक्की करा. काही अजून शंका राहिल्या असतील तर कमेंट करून विचारा, मी नक्कीच उत्तर देईन. चॅनलवर जे लोक आज प्रथम आले असणार आहेत तर असेच अतिशय युनिक माहिती तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला काही लागत नाही आपल्याला, कृपया लाईक करा. आणि भेटूयात मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र काळजी घ्या आणि स्वामींची सेवा नक्की करत राहा. ठीक आहे, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.